आता prahaarमध्ये बघूया की काय काय निवडणुकीच्या रिंगणामध्ये घडतंय. पुणे महानगरपालिका निवडणुकीत तिकिटाची विक्री झाल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला. ज्या व्यक्तींनी कधी शिवसेनेचा झेंडा हातात घेतला नाही किंवा कधी पक्षाचं बॅनर लावलं नाही अशा व्यक्तींना लाखो रुपये देऊन शिवसेना शहराध्यक्ष विनायक निम्हण यांनी तिकीट विकल्याचा आरोप सेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला. मात्र नाराज झालेल्या शिवसैनिकांनी केलेले आरोप हास्यास्पद आहेत असं निम्हण म्हणाले.
पैसा ये पैसा पैसा है कैसा नहीं कोई ऐसा ऐसा ये पैसा।
आये गेरे म्हणजे आता अचानक आलेल्या लोकांना तुम्ही उपऱ्यांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे आणि आम्हाला डावललेलं आहे. शिवसेना वाढली नाही पाहिजे, कमी केली पाहिजे. फक्त पैशाची मागणी झालेली आहे आमच्याकडनं.
ये पैसा ये हो मुसीबत.
आधी बोलवलं, म्हटलं की 10 ते 15 लाख रुपये लागतील. आम्ही विचारलं कशासाठी, तर म्हटले नाही लागतील, तुम्ही जमा करा. भेटायला बोलवले माझ्या मिस्टरांना, तर त्यांनी सांगितलं की 50 लाख रुपये जमा असतील तर आम्ही तुमचा विचार करू. या भाषेत आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. वर्षभरात काही कामं नाही करणार आणि पुढच्या वेळेस मग तुम्हाला पैसे आणून देऊन उमेदवारी घेऊ, असा होतो का हे तुम्ही स्पष्ट करावं, एवढीच माझी इच्छा आहे.
आप तुम्हीच बसणार आहात, शेवटपर्यंत सांगितलं नाही. परंतु त्यांनी त्या ठिकाणी नातेगोत्याचं राजकारण आणि आम्हाला पैसे घेतले असा आमचा स्पष्ट आरोप. त्याशिवाय तिकडं दुसऱ्यांना बसू, ज्यांनी शिवसेनेचा बॅनर नाही लावला, कधी शिवसेनेचं काम नाही केलं, अशा लोकांना आमच्या प्रभागात तिकीटं दिलेली आहेत. त्यांनी कधी शिवसेनेचं नाव लावलेलं नाही, अशा लोकांना तिकीटं दिलेली आहेत.
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जवळ सर्वच्या सर्व 162 ठिकाणी शिवसेनेने उमेदवारी जाहीर केलेली आहे. ही उमेदवारी जाहीर करताना त्या कार्यकर्त्याची पक्ष संघटनेचं काम, शिवसेना प्रमुख आणि पक्षप्रमुख यांच्यावर त्याची असलेली निष्ठा, याचबरोबर स्थानिक पातळीवरती निवडून येण्याची क्षमता, या सर्व गोष्टींचा विचार करून या ठिकाणी तिकीट वाटप करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
ही झाली परिस्थिती पुण्यातली. तिकडे नाशिकमध्ये काही फार वेगळा प्रकार नाही आहे. निवडणुका म्हणजे लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असतो असं आपण म्हणतो, तरी आता निवडणुका म्हणजे सगळा पैशांचा खेळ झालाय हे एव्हाना स्पष्ट झालंय. तिकिटासाठी 10 लाख रुपये दिल्याचा उल्लेख नाशिकमध्ये भाजपच्या उमेदवार गोपाळ पाटील यांनी केला. भाजप कार्यकर्ते आणि आमदार देवयानी फरांदे यांच्याशी उद्विग्न होऊन बोलतानाच सगळं शूटिंग जे आहे ते मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालं. 10 लाख रुपये देऊन सुद्धा गोपाळ पाटील यांना उमेदवारी मिळालेली नाही, हा भाग वेगळा.
पण ही क्लिप सध्या चांगलीच व्हायरल होते. मनसेतून भाजपात आलेल्या वसंत गीतेंवर गोपाळ पाटलांचा राग आहे या क्लिपमध्ये तो व्यक्त होतोय. त्याचबरोबर निवडणुकीचा गोलमाल सुद्धा ही क्लिप नीट लक्ष देऊन जर पाहिली, ऐकली ही कळून येतो. दरम्यान गोपाळ पाटील यांनी या प्रकरणी नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली आहे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल माल गोल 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 गोलमाल है, सब गोलमाल है.
हे सांगतोय त्याच्यामध्ये की 10 लाख रुपये दिले, माझं तिकीट कसं कट करेल तो?
काल सर आता तिकीट फायनल होतं. वसंत मोरे गीतेना तिकीट दिलं, काय संबंध गीतेंचा? आणि सर्व तिकीट एका ठिकाणी दिलेले, कसं काय फायनल चालणार आहे? नेरकर एका ठिकाणी, अण्णा एका ठिकाणी, जगल अण्णा इंदिरानगरला. मला सर्व विशेष वाटतं.
बीजेपीला लोक लायकी दाखवून देतील.
नाही नाही साहेब, सर्व एका ठिकाणी 4 लोक दिले, कसं काय फायनल चालणार आहे?
लायकीच दाखवून देतील लोक. आनंदवली तेच झालं साहेब, आनंदवली 3 दिले तिकीट.
त्याला कुत्र्या शेजारी ओळखत नाही, त्याला तिकीट देऊ राहिले.
लायकी नसताना लोकांनी प्रभागातले चेहरे पाहिले अशा लोकांना
एका माणसाने डिस्टर्ब केला. कुत्रा ओळखत नाही.
उमेदवाराला जर उमेदवारी मिळाली नाही तर त्याच्या रागातून, असंतोषातून एखादा कार्यकर्ता एखादा आरोप करतो, याचा अर्थ ती गोष्ट सत्य असते अशी नाही. चिडलेला माणूस जास्तीत जास्त तीव्र आक्षेप काय करायचा तर तो पैशाचा आरोप करू शकतो, परंतु या गोष्टीमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीनं अशा प्रकारचे कोणाकोणाही तिकिटाचे पैसे घेतलेले नाहीत.
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना विरोधात महाभारत सुरू झाल्याचा आवेश भाजपात दिसला खरा, पण तिकीट वाटपानंतर भाजप निष्ठावंत आणि उपरे या चक्रव्यूहामध्ये अडकली. पक्षात दिग्गजामध्ये अंतर्गत महाभारत सुरू झालंय. याचाच परिणाम पाहता प्रचाराच्या शुभारंभाकडे मंत्री आणि आमदारांनी पाठ फिरवली.
मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपच्या प्रचाराचा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात सर्व मंत्री आणि आमदार हजर असणं अपेक्षित होतं, पण 15 पैकी 10 आमदारांनी याकडे पाठ फिरवली. त्यात विनोद तावडे, प्रकाश मेहता, विद्या ठाकूर आणि ज्या दक्षिण मुंबईत कार्यक्रम होता तिथलेच मंगल प्रभात लोढा गैरहजर होते. बाहेरच्यांशी लढता लढता भाजपमध्ये अंतर्गत महाभारत सुरू झाल्याची कुजबूज कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. मुख्यमंत्री विरुद्ध आशिष शेलार. तिकीट वाटपाचे अधिकार आमदार खासदारांना देऊन शेलारांचे पंख कापले. प्रकाश मेहता विरुद्ध किरीट सोमय्या आणि मुख्यमंत्री. मेहता यांनी अजय बगल यांच्यासाठी भालचंद्र शिरसाट यांचा पत्ता कट केला होता, पण मुख्यमंत्र्यांच्या मदतीनं सोमय्यांनी हस्तक्षेप करत शिरसाट यांना उमेदवारी दिली. भारती लव्हेकर विरुद्ध कार्यकर्ते. वर्सोव्यामध्ये भारती लव्हेकर यांना मुख्यमंत्र्यांनी अभय दिल्यानं जुन्या कार्यकर्त्यांना डावलण्याचा आरोप होतोय.
पूनम महाजन विरुद्ध आशिष शेलार. कुर्ल्यातील सर्व तिकीट वाटपाचे अधिकार पूनम महाजन यांना देण्यात आलेत, त्यामुळे शेलार नाराज आहेत. प्रसाद लाड विरुद्ध भाजप जुनी टीम. प्रसाद लाड यांनी भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना डावलत 8 तिकीटं स्वतःच्या कार्यकर्त्यांना दिल्याचा आरोप होतोय. राम कदम विरुद्ध प्रकाश मेहता. घाटकोपर पश्चिममधील तिकीट वाटप करताना प्रकाश मेहता समर्थकांना डावलत तीनही उमेदवार कदम यांच्या मर्जीतले दिले. या सर्व दिग्गजांची लढाई पाहता शिवसेनेविरोधात लढण्यासाठी भाजप या पक्षांतर्गत चक्रव्यूहातून बाहेर पडेल का असा प्रश्न कार्यकर्त्यांना पडलाय. स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराच्या मुद्द्यावर भाजपनं मिशन 115 जाहीर केलाय. पक्षांतर्गत महाभारत सुरू असताना भाजप कुठपर्यंत मजल गाठणार हे 23 फेब्रुवारीलाच समजेल. Praful Salunkhe, IBN Lokmat, Mumbai.